हिवाळा सुरू होताच घरोघरी गुळाचा गरम गरम चहा तयार होतो. चहाचे आणि गुळाचे हिवाळ्यात एक निराळं नातं आहे. हिवाळ्यात गुळाचा चहा पिणे म्हणजे एखाद्या एनर्जी बूस्टरपेक्षा नक्कीच कमी नाही. त्यामुळे आरोग्यदायी गुळाचा चहाचा आस्वाद सिन्नरकरांना घेता यावा यासाठी पृथ्वीराज बोडके व प्रतीक माळी या दोन युवकांनी गुरुवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सिन्नरकरांचा चार्जिंग पॉईंट टी हाऊस गुळाचा चहा या नवीन फर्मचे उद्घाटन केले आहे. साखरेच्या चहामुळे असंख्य दुष्परिणाम आपल्या शरीरावर, पर्यायी जीवनशैलीवर पडतात. त्याबदली गुळाचे असंख्य गुणकारी फायदे आहेत, कारण साखरेपेक्षा गुळ शरीरासाठी लाभदायक ठरते. गुळाच्या चहाने वजन नियंत्रित ठेवण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी फायदा होतो. हिवाळ्यात तर गुळ अत्यंत लाभदायी ठरते, कारण गूळ उष्ण असते. गुळात व्हिटॅमिन्स, लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम असे पोषक पदार्थ असतात. त्यासाठी गुळाचा चहा लाभदायी असल्याने सिन्नरचे पृथ्वीराज बोडके व प्रतीक माळी या दोन युवकांनी सिन्नरकरांना आडवा फाटा भागात गुळाच्या चहाचा आस्वाद घेता यावा यासाठी सिन्नरकरांचा चार्जिंग पॉईंट टी हाऊस गुळाचा चहा नावाने नवीन फर्म सुरू केला. त्याचा शुभारंभ हा स्वतःच्या आई वडिलांच्या शुभहस्ते करण्यात आला. सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सुरू करण्यात आलेल्या या फर्मच्या उद्घाटनाप्रसंगी बाबूराव बोडके व सुमित्रा बोडके यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. उद्घाटनास सतीश देशपांडे, रोहिणी देशपांडे आदी मान्यवरांसह कृष्णा कासार, मनीषा माळी, योगेश कासार, गोकुळ गाडेकर, चंद्रप्रकाश जाधव, सार्थक माळी, राहुल म्हस्के, राज देशमुख, सागर कुरे, ऋषिकेश बोडके, गणेश माळी, रोहन सोनवणे, यशराज पाटील आदींसह मित्रपरिवार, नातेवाईक, आप्तेष्ट आदी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी या नवीन व्यवसायासाठी या दोन्ही तरुणांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज प्रजासत्ताक दिन सव्वीस आज प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीच्या शुभमुहूर्तावर प्रतीक आणि पृथ्वीराज या दोन युवकांनी हा गुळाचा चहाचा उपक्रम सुरू केला आहे. त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा. त्यांची अशीच पुढे भरभराटी हो, त्यांच्या कष्टाला यश मिळो, हीच माझ्याकडून शुभेच्छा.
प्रतीक माळी आणि पृथ्वीराज बोडके यांनी आज अ, सिन्नरकरांच्या सेवेत गुळाचा चहा या नवीन व्यवसायाची आज सुरुवात केली.
त्याबद्दल मी आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना ह्या व्यवसायामध्ये भरभराटी लागो हीच प्रार्थना करतो.
निमित्ताने अ, आमचा पुतण्या प्रतीक माळी आणि अ, मोंटी बोडके यांनी अ, टी हाऊसचं ओपनिंग केलेलं आहे. गुळाचा चहा आहे, तर अ, सर्वांनी त्या गुळाच्या चहाचा आस्वाद घ्यावा आणि आमच्या दोन्ही मुलांना अ, खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचे बिझनेस भरभराटीचा जाओ. धन्यवाद.
सिन्नरकरांसाठी सिन्नरमधील दोन होतकरू तरुण पृथ्वीराज बोडके आणि प्रतीक माळी यांनी एक नवीन व्यवसायात आज पदार्पण केलं आहे. तरी सिन्नरकरांनी त्यांना खूप चांगला प्रतिसाद द्यावा आणि माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून असेच नवीन नवीन रोजगार नवीन तरुणांना तयार व्हावेत अशा शुभेच्छा देतो.
त्यांच्या सेवेत आजपासून अ, पृथ्वीराज बोडके व प्रतीक माळी यांनी नवीन व्यवसाय चालू केलाय, अ, गुळाचा चहा. तर प्रत्येक सिन्नरकरांना माझं आवर्जून सांगणं असेल तर तुम्ही एकदा टेस्ट घ्यायला नक्की अ, आपला बाजार समोर गुळाचा चहा प्या- पिण्यासाठी यावे आणि या दोघांना पण खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी आज अ, सिन्नरकरांसाठी सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने प्रतीक माळी आणि पृथ्वीराज बोडके यांनी जो आज अ, सिन्नरकरांसाठी ते टी हाऊस जे ओपन केलं आहे, त्यासाठी त्यांना प्रथमतः खूप खूप शुभेच्छा. गुळाचा चहा हा डायबिटीससाठी खूप अति- अतिशय असा उत्तमरित्या चांगला आहे, शारीरिकदृष्ट्याही चांगला आहे, आरोग्यासाठी चांगला असून गुळाचा चहा हा प्रत्येकाने घ्यायला हवा. याच दोघांनी हाच विचार करून जो पुढील अ, वि- याच्यासाठी जो त्यांनी अ, व्यवसायात जो पाऊल टाकला आहे, त्यासाठी त्या दोघांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.